नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रविवार पंधरा डिसेंबरला आहे दत्त जयंती. ज्यांनी या दत्त जयंती सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण केले आहे त्यांचे सात दिवसांचे गुरुचरित्र पारायण हे रविवारी संपेल. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे, उद्यापन करताना कोणता नैवेद्य बनवावा, त्याचबरोबर नैवेद्य किती बनवावेत, ग्रंथ कसा हलवावा, पूजा मांडणी कधी काढावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. जो कोणी गुरुचरित्राचे पारायण करतो त्या व्यक्तीला नक्कीच त्याचे फळ मिळते. या गुरुचरित्र पारायणाचा अनुभव नक्कीच येतो. दत्त महाराज कधी ना कधी त्यांना दर्शन देतातच. गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिली आहे. तरी देखील बऱ्याच जणांना अजाणतेपणे आपले काही चुकायला नको असे वाटत असते, कारण या सात दिवसामध्ये आपण खूप काही नियम पाळलेले असतात. आपण कांदा लसूण वर्ज्य केलेला असतो, परांना टाळलेले असते, त्याचबरोबर आपण गादीवरही झोपत नाही, ब्रह्मचर्याचे पालन करतो. इतके सर्व नियम पाळून आपण हे गुरुचरित्र पारायण करत असतो. या सात दिवसामध्ये आपण अगदी काळजीपूर्वक हे पारायण करत असतो. त्याचबरोबर या पारायणाचे उद्यापन हे अगदी व्यवस्थित व्हावे असे आपल्याला वाटत असते. सोमवारी सोळा डिसेंबरला या पारायणाचे आपल्याला उद्यापन करायचे आहे. तर या दिवशी सकाळी साडेदहा वाजता आपल्याला आरती करायची आहे आणि आरतीच्या अगोदर आपल्याला सर्व नैवेद्य बनवून घ्यायचे आहेत. नैवेद्य बनवत असताना सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे या दिवशी आपण घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे. दत्त महाराजांना आवडणारी घेवड्याच्या शेंगाची भाजी या दिवशी आवर्जून बनवावी. त्याचबरोबर वरण भात, भाजी पोळी, चपाती किंवा पुरणाची पोळी देखील तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर तुम्ही पुऱ्याही बनवल्या तरी चालतील. घेवड्याच्या भाजीसोबत तुम्ही आणखी एखादी भाजी बनवायची असेल तर तीही बनवावी. त्याचबरोबर तुम्ही भजी बनवणार असाल तर तीही बनवू शकता. पण एक मात्र लक्षात ठेवले पाहिजे की आपण जो काही पदार्थ केला आहे, वरण असू दे, भाजी असू दे, या कोणत्याच पदार्थामध्ये आपण कांदा लसूण वापरायचा नाही. कांदा लसूण अजिबात वापरायचा नाही. आपण तिखटासाठी जो कांदा लसूण मसाला वापरतो तो देखील वापरायचा नाही. त्याऐवजी आपण हिरवी मिरची किंवा लाल मिरचीची पूड आपण न कांदा लसूण वापरता केलेली असते ती वापरला तरी देखील चालेल. यामध्ये तुम्ही एखादा गोड पदार्थही बनवू शकता. त्याचबरोबर तुम्ही बेसनाचे लाडूही बनवणार असाल तर तेही या नैवेद्यामध्ये असावेत. तुम्हाला जो काही नैवेद्य बनवायचा आहे तो बनवू शकता, फक्त कांदा लसूण वापरायचा नाही आणि यामध्ये एक भाजी म्हणजे वांग्याची भाजी आपण करायची नाही. तर हा नैवेद्य आपल्याला साडेदहाच्या अगोदर तयार करायचा आहे. नैवेद्य किती बनवायचे तर आपल्याला देवघरासाठी म्हणजे आपले कुलदेवी कुलदैवतांसाठी एक नैवेद्य, आपण जी पारायणासाठी पूजा मांडणी केली आहे त्यासाठी एक नैवेद्य आणि गुरुचरित्र ग्रंथासाठी एक नैवेद्य असे आपल्याला तीन नैवेद्य बनवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक नैवेद्य कुत्र्यांसाठी ठेवायचा आहे आणि एक नैवेद्य गाईला द्यायचा आहे. गाईचा नैवेद्य हा आपण दिवसभरात कधीही गाईला देऊ शकता. आपल्या जवळ गाय नसेल तर आपण एखाद्या गोशाळेत जाऊन हा गाईचा नैवेद्य द्यायचा आहे. गोशाळा जर जवळ नसेल तर आपल्या आसपास कुठे गाय असेल तेथे हा नैवेद्य तुम्ही त्या दिवशी द्यायचाच आहे. कुत्र्याचा नैवेद्य हा आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. जर आपला नैवेद्य साडेदहापर्यंत तयार होत नसेल तर आपण बाराच्या आत तरी आपल्या नैवेद्य बनवून आरती करून नैवेद्य दाखवायचा आहे.
बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, तर या वेळेत आपण नैवेद्य दाखवायचा नाही. बाराच्या अगोदर आपण नैवेद्य दाखवून आरती करून घ्यायची आहे. आपण नैवेद्य दाखवल्यानंतर गणपती बाप्पांची आरती, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती आणि कुलदेवीची आरती म्हणायची आहे. त्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याचे जे तीन नैवेद्य आहेत, आपण कुलदेवीसाठी, कुलदेवतांसाठी आणि आपण पूजा मांडणी केली आहे आणि ग्रंथासाठी जो नैवेद्य केला आहे तो आपण घरीच खायचा आहे, कोणालाही बाहेर द्यायचं नाही. तर आपण तो पहिल्यांदा नैवेद्य संपवायचा आहे आणि बाकीचे जेवण जेवलं तरी चालेल. गुरुचरित्र पारायणाच्या सांगतेला आपण एखादी जोडपे आपण घरी जेवायला बोलवू शकतो. आपल्याला एखादी जोडपे नाही मिळाले तर आपण एखादी सुवासनी, एखादा मुलगा किंवा मुलगी, मैत्रीण आपली असेल तर त्यांना आपण या दिवशी जेवायला बोलवावे. आपण यथाशक्ती अन्नदान करावे. तर या पारायणाची मांडणी कधी हलवावी, ग्रंथ कधी हलवावा, तर आपण या दिवशी सायंकाळीच आठव्या दिवशी या पारायणाची मांडी मांडणी हलवू शकता, ग्रंथ हलवू शकता. आपण ग्रंथ हातात घ्यायचा आहे आणि जय जयकार करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय असे हातात घेऊन दोन वेळा म्हणायचे आहे. त्यानंतर ग्रंथ आपल्या डोक्यावर ठेवून परत एकदा जय जयकार करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय असा आपल्याला जय जयकार करायचा आहे. आपल्याला डोक्यावर घ्यायचे नसेल तर आपण तीन वेळा हातात धरूनच हा जय जयकार केला तरी देखील चालेल. त्यानंतर आपण ग्रंथ कापडामध्ये बांधून एखाद्या पवित्र ठिकाणी ठेवायचा आहे. हा ग्रंथ नेहमी हाताळायचा नाही. यानंतर तुम्ही राहिलेली पूजा हलवू शकता. फोटो आणि मूर्ती असेल तर तुम्ही व्यवस्थित आप त्या जागेवर ठेवू शकता. निर्माल्य असेल ते पाण्यात सोडून द्यायचे आहे. इतर पूजेचे साहित्य तुम्हाला परत वापरायचे असेल तर वापरू शकता आणि तेही व्यवस्थित ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपण गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. तर आपण वर्षातून कमीत कमी तीन वेळा आणि जास्तीत जास्त सात वेळा आपण हे गुरुचरित्र पारायण जरूर करावे. गुरुचरित्र पारायण करणाऱ्याला नक्कीच चांगला अनुभव येतो. तर आपण हे गुरुचरित्र पारायण केल्यानंतर आपण कायम नित्यसेवेमध्ये गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय आणि प्रत्येक गुरुवारी गुरुचरित्रामधील अठरावा अध्याय वाचला तरी देखील चालेल. हे दोन अध्याय गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जातात. तर नित्यसेवेमध्ये तुम्ही गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय आणि प्रत्येक गुरुवारी अठरावा अध्याय वाचला तरी चालेल. नित्यसेवेसाठी आपण गुरुचरित्र ग्रंथ वापरायचा नाही तर या अध्यायाची स्वतंत्र पोथी मिळतात, ती आणून आपण वाचायची आहेत. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.